तुझी आई कुठे आहे?
आई वारली आणि वडील सोडून गेले.
सोडून गेले?
हा.
कुठे गेले सोडून?
हा, मग मावशी.
नाव काय तुझं?
सिद्धू.
पूर्ण नाव?
सिद्धू सत्यजय पाईकराव.
अरे वा. आणि अनाथ आश्रमात कधी आलाय तू?
हा, 2023.
2023ला? मला नाही ओळखत? नाही, <laughs> मी यायचो पहिलं इथं.
बघितल्यागत वाटत.
बघितलं का वाटतंय ना. तू काय शिकतोय आता इथं?
कीर्तन आणि पखवाज.
अरे वा, छान. तुझी आई कुठे आहे?
आई वारली आणि वडील सोडून गेले.
सोडून गेले?
हा.
कुठे गेले सोडून?
हा, मग मावशीपाशी.
नाही नाही, सोडून कुठे गेले?
मावशीपाशी सोडले आणि ते आता दुसरीकडे राहतात. नाही माहिती आम्हाला.
कुठं? त्यांचा संपर्कच नाही काय?
नाही.
तुला कधी फोन वगैरे काय?
नाही, आधी यायचे आमच्यासोबत, पण ते मावशीला लय मारायचे.
म्हणजे मावशीलाच मारायचं तुझ्या?
हा.
का?
माहित नाही, मग लय पोलीस चौक्या फिरवायचे ना, म्हणून मग आता मग ती एकदा भांडणं झाली म्हणून ते सोडून गेले.
बरं. मग त्यांनी नवीन बाईक केली का?
हा, आणि आता ते कुठं लांब राहतात लय.
बरं. मोठं झालं काय व्हायचं तुला?
मला कीर्तनकार.
अरे वा, छान, मस्त. मोठा कीर्तनकार होणार तू. चष्मा कसं काय लागला तुला?
लहानपणापासून. जेव्हा मावशी कामाला जायची ना, तेव्हा घरी आम्ही एकटेच असायचो, मग मावशी टीव्ही लावून द्यायची.
दिवसभर टीव्ही बघायची ना? आता किती बघतो टीव्ही?
आता एक फक्त रविवारी.
फक्त रविवारी?
हा.
बरं.